ए किसन्या, ओ किसन्या, फेक ना रे, फेक ना. आई व, आई हे. घे बॉल, घे. पाहिजे तर तुले बॉल, घे. थांब बाबू, थांब. पिंकी दीदी, पिंकी दीदी, कृष्णा दादा, कृष्णा दादा. मी पण खेळू का? मी पण खेळू? अरे यार, आली अरे पोट्टी यार, लहान आहे ना गड्या हे. हिची आई तिकडून ये बा, आम्हाला मॅट करते, मग इले लागलं गिगलं तर अजून का तुम्हीच मारलं अशी म्हणीन. हकला रे बा इले कोणी, हकला रे बा. ओ काका, ओ काका, आमचा बॉल, आमचा बॉल. बस ना बावले, हा बावले. थांबवली ना गाडी, त्या काकांना दिसत नाही का तुले? अंधी आहेस काय? हा? कोण पाहिजे काका तुम्हाला? कोण पाहिजे?
अरे, ते मंदा झगडेचं घर कुठे आहे इकडे?
मंदा झगडे माझी मम्मा आहे काका, काका, माझी मम्मा आहे.
अच्छा, अच्छा, मंदा झगडे मम्मा आहे तुझी. चल मग तुझ्या घरी.
हा काका, माझी मम्मा आहे ती. चला तुम्ही, मी नेते तुम्हाला माझ्या घरी. हे आहे काका, हे आहे माझं घर, हे आहे. थांबा, मी माझ्या मम्माला आवाज देते.
अच्छा, अच्छा, हे आहे का बेटा तुझं घर? हो, दे, दे तुझ्या आईला आवाज दे, पटकन आवाज दे तुझ्या आईला.
मम्मा, ए मम्मा, मम्मा, हे बघ कोण आलं आपल्या इथं. ए, काय ग तनू, काय झालं? कोण आलं? थांब, आलीच. कोण आपण? कोण पाहिजे तुम्हाला? कोण पाहिजे?
अरे मॅडम, मंदा झगडे तुम्हीच का? मंदा झगडेचंच घर आहे ना हे?
हो, मीच मंदा. तुम्ही कोण?
अच्छा, तुम्हीच आहे का मंदाबाई? तर मंदाबाई, तुम्ही गट नाही भरला, त्याच्यासाठी आलो होतो मी, पैसे घ्यायसाठी.
व्हॉट? काय बोलत आहे तुम्ही? गट नाही भरला? हे बघा मिस्टर, मी बचत गट कधी काढतच नसते. तुम्हाला एवढी फालतू वाटते का मी बचत गट काढायला?
हे बघा बाई, तुमच्या नाही म्हटल्यानं नाही होणार नाहीये. तुम्ही गट काढला हे आमच्याजवळ सर्व आहे. तर दाखवू का तुम्हाला? गट नाही काढला म्हणता, गट भरणं जीवावर आलं तर काही बहाणे शोधून राहिले. मुकाट्याने गट भरा.
हे पहा, तुम्ही जास्तीची जबरदस्ती करू नका माझ्यावर. मी गट काढलाच नाही तर भरू कशी काय? हा? आणि तसं पण मला काय गट काढायची गरज आहे म्हटलं? तुम्हाला माहित नाही म्हटलं मी कोण आहे? मंदा आहे मी, मंदा. आणि किती श्रीमंताची मुलगी आहे मी. माझ्या पप्पाची किती, माझे पप्पा किती श्रीमंत आहे. आणि मला काय गरज गट काढायची? माझ्या नवऱ्याला पण सरकारी नोकरी आहे. आणि गटबीट नसते काढत मी कधी तर. काही पण बोलत राहता आणि माझ्यावर आरोप पण लावून राहिले की गट भरला पण नाही मी. तुमच्याकडे चुकीचं रेकॉर्ड आहे म्हटलं. तुम्हाला दुसरी कोणती मंदा पाहिजे असेल, तुम्ही माझ्याच घरी आले.
हे पहा मॅडम, तुम्ही कोणीही असा, तुमच्या नवऱ्याला कोणती पण नोकरी असो, आम्हाला त्याच्यासोबत काही घेणं देणं नाहीये. तुमचं नाव आहे रेकॉर्डला, तुम्ही गट काढला आणि तो पण भरला नाही, त्याच्यासाठी मी आलो मॅडम. तर चुपचाप गट भरा आणि मला जाऊ द्या. 1400 रुपये तुमची किस्त आहे महिन्याची होती, तर तुम्ही 3-4 महिने झाले पैसे भरूनच नाही राहिले, तर मला 3-4 हजार रुपये देऊन द्या आणि मग बाकीचा आपण हिशोब नंतर पाहू.
अरे ही तर तुम्ही माझ्यावर दादागिरी करून राहिले. हा, 3-4 हजार रुपये देऊन द्या. 3-4 हजार रुपये का झाडाला लागले का? माझ्याकडे खूप पैसे आहेत, पण मी तुम्हाला कशाला देऊ? हा, आणि मी काढलाच नाही गट म्हणून राहिले तरी तुम्ही जबरदस्ती करून राहिले. लावू का फोन? लावू का पोलीसला? पोलीसला फोन लावू का?
अरे पोलीस आले तर आम्ही बोलवायला पाहिजे. हा, आम्ही रिपोर्ट द्यायला पाहिजे. तुम्ही गट नाही भरला, तुम्ही गुन्हे करून राहिला आणि वरून मला धमकी देऊन राहिला पोलिसाला बोलवायची. काय बाई आहे. हा, गट भरणं जीवावर आला तर असं नाटकं करू नका बाई तुम्ही. दाखवून देईन तुम्हाला काय आहे तर मग.
नॉनसेन्स कुणीकडचा. मला काय दाखवशील रे तू? हा, मला काय दाखवशील मूर्खा? मी गट काढलाच नाही तर. अमाय, काय झालं मग मंदा? हा, काय झालं? कोण आहे ते भाऊ? अन काहून एवढी मोठ्या मोठ्यानं कल्ला करून राहिली तू? मले बाहेर आवाज आला म्हणून आली मी. म्हटलं मंदाच्या घरी कोण आलं, हा टोपीवाला माणूस, आणि एवढा मोठ्या मोठ्यानं मंदा भांडण करून राहिली. काय झालं मंदा? अच्छा, आल्या का तुम्ही? आल्या, अवतरल्या. हा, पोहोचली का तुमच्यापर्यंत गोष्ट पोहोचली? इकडेच कान टवकारून बसत असता वाटते. काय झालं व माय अन काय झालं व माय? काय गरज आहे पण मी म्हणते नाक खुपसायची माझ्या घरात काय गरज आहे? हे पाय मंदा, हा मला आवाज आला बाहेर मोठ्या मोठ्यानं बोलायचा म्हणून मी आली. तर मला काय करा लागते? हा, काय करा लागते मला? काही करा लागत नाही. चालली मी माया घरी.
अरे बाई बाई, थांबा थांबा, जाऊ नका. तुम्ही जरा समजदार दिसता मले. या बाईची तर चाराने पडले आहेत का काय माहीत, म्हणून थांबा, जाऊ नका.
काय झालं भाऊ? हा, कोण आहे तुम्ही? कोण पाहिजे तुम्हाला? हो का, माझे चाराने पडले काय? हा, चाराने पडले काय माझे? हा गहू कुणीकडचा, तुझ्या आटाने वाढू का मी? वाढू का तुझ्या आटाने? सांगू का तुला कोण आहे मी? जास्त चबर चबर करू नको म्हटलं. हा, त्या घराच्या बाहेर धक्के मारून काढून देईन तुला मी.
हॅलो मॅडम, जरा तुम्ही चुप बसा. काय तुम्ही जरा चुप बसा म्हटलं. तुम्हाला एवढा वैयक्तिक बोलायची गरज नाही आहे माझ्याबद्दल आणि अपमान करू शकत नाही तुम्ही माझा, समजलं ना? ताई, या बाईनी गट काढला, या बाईनी गट काढला, बचत गट काढला आणि किस्त भरणं जीवावर आली. हा, म्हणून आता गट 3-4 महिने झाले थकीत ठेवून दिला. आता आम्ही वसुलीसाठी आलो तर वरून ही बाई म्हणते की मी गट काढलाच नाही आणि मला काही माहीतच नाही आणि पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊ काय? तुम्ही सांगा, ही बाई किती चुकीचं वागून राहिली. रिपोर्ट तर आम्ही द्यायला पाहिजे या बाईच, आणि ही बाई आमच्यावर शेर बनून राहिली. हा, त्या बाईला दाखवू का कायदा काय असते तर? ते आम्हाला कायदा नाही बोलता येते, पण शक्यतो आम्ही प्रेमानेच घेतो. म्हणून म्हटलं 2-3 महिन्याची तुमची किस्त थकीत झालेली आहे, तर जसं तर 1400 रुपये महिना आहे, तर म्हटलं 3-4 हजार रुपये भरून टाका, बाकीचा हिशोब आपण पाहून घेऊ काय आहे काय नाही तर. हा, कमीत कमी 3-4 महिने तर मी फक्त तुम्हाला असं सांगून राहिलो, पण जसं रेकॉर्डमध्ये मला चेक करून सांगावं लागेल की किती महिने झाले गट नाही भरला यांनी. तरी मी 3-4 हजार रुपये घेऊन यांचं हे करून राहिलो की ठीक आहे, पुढचे तुम्ही नंतर कधीतरी भरा. पण हे बाई साफ मना करून राहिली, म्हणते गट काढलाच नाही म्हणते. हा, तुम्हीच सांगा बाई, आता तुम्हीच सांगा, हे बरोबर आहे का या बाईचं वागणूक?
असं असं साहेब, गट काढला काही ना? बरं बरं, ठीक आहे ना साहेब, भरून देईन ते, भरून देईन. एवढं कशाला तुम्ही हे करून राहिले? मी म्हणतो तिला भरून द्यायचं. मंदा, ते काही काढला वा गट? हा, ते काही काढला गट? मला तर माहिती नाही. अन आम्ही तर नव्हतो बी कोणी त्या गटात. अन तू एकटीच कशी काय या गटात होती? आणि मग आता नशीन भरणं होत तर मग सांगतो साहेबाले तसं कधी भरायचा काय भरायचा. तर एकदम मना कशी काय करून राहिली मंदा? त्याच्यापाशी रेकॉर्ड असते सगळं गटाचं. ते काढला ना मंदा, मग भरून टाक ना. हा, भरून टाक पैसे. हे बाय, सध्या 2000 रुपये भरून टाक. मी म्हणतो रे साहेबाले, 2000 रुपये भरून टाक, बाकीचे नंतर पाहू आपण. हे पाय सुनीता, तू घरी जाय, तू घरी जाय. तुला याच्यातलं काहीच माहित नाही आहे. हा, आणि तू काही चमचे धंदे करू नको. मी गट काढलाच नाही तर मी भरू कशाचा? कशाचा गट भरू मी? मी काढलाच नाही गट. हा माणूस मूर्ख आहे, मूर्ख नाही महामूर्ख आहे, महामूर्ख. माहिती आहे का तुला? असे धूर्त माणसं आजकाल खूप फिरून राहिले. तिचा गट काढला आणि तिचा गट काढला, नुसतं पैसे उपटे नादात असतात. माहिती आहे तुला? तर भंडवाला पाहून राहिले मला. पण मी मंदा आहे म्हटलं, मी शिकलेली आहे, मी हुशार आहे म्हटलं. तुझ्यासारखी गावंढळ नाही आहे पण आपण हातात पैसे देऊन देणार आहे म्हणून. तुला काय माहिती आहे का? हा गट काढलाच नाही तर चालला हा गुणकुटचा कोणता साहेबन काय. पैसे नाही आहे माझ्याकडे. ए, ऐकवलं का, ऐकवलं का रे तुला? होतो की नाही घराच्या बाहेर माझ्या? का बोलावू पोलिसांना?
हे बाबाई, तशी माणसं फिरून राहिली, माहित मान्य आहे मला, तशी माणसं फिरून राहिली, पण मी बचत गटातून आलेलो आहे. चला आतमध्ये चला, मी तुम्हाला माझं सर्व रेकॉर्ड दाखवतो. लॅपटॉप उघडतो माझा आणि सर्व दाखवतो मी तुम्हाला. सर्व ऑनलाईन आहे आज आता ना. आता काही ह्याची गरज नाही आहे, कोणाच्या सबूतची नाही, कशाची कशाचीच नाही. तुम्ही गट काढलाय, माझ्याकडे सर्व प्रूफ आहेत.
<laughs> मूर्ख कुणीकडचा. तुला काय वाटते, तुला घरात घेणार आहे का मी? तुला घरात घेणार आहे का मी महामूर्खा? हा बावळट कुणीकडच्या.
अरे बाई, तुम्ही घरात नाही घेसान तर तुम्हाला मी कसं काय रेकॉर्ड दाखवू? हा, कसं काय रेकॉर्ड दाखवू? तुम्ही गट काढला बाई, तुम्ही गट काढला.
मंदा, एवढं कोणी खोटं बोलत नसते. तू आठवण कर, आठवण कर तू. त्या भाऊजवळ प्रूफ आहेत, सबूत आहेत त्या भाऊजवळ. ते गट काढला असेल मंदा, ते गट काढला असेल, तुला आठवण नशीन राहिली. अरे हा, एक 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 मिनिट, एक मिनिट. हा, मी नाही काढला गट, मी नाही काढला. थोडं थोडं मला लक्षात येत आहे. मी माझ्या नावावर गीताला काढून दिला. गीताबाई, गीताबाई आहे माझ्या ओळखीची एक बाई आहे. तिला मी गट काढून दिला. आपल्याच गावात राहते सुनीता ती. ओळखते ना तिला तू, गीताबाईला? गीताबाई? कोणती गीताबाई? मी नाही ओळखत बा कोणती गीताबाई तर. अगं सुनीता, असं काय करते ग? किती वेळा तर तुमच्यासोबत सोबत राहत होती ती, वावरात पण तुझ्यासोबत येत होती. गीताबाई, तिचा मुलगा दारू वगैरे पित होता वाटते. ती गीताबाई ना ग?
तर आपलं मला वाटते गाव सोडून गेली का ती गीताबाई आता? हा, तो मुलगा खूप वाया गेला, दारू पित होता म्हणे, बहुतेक गाव सोडून गेली वाटते ती आता. तिने माझ्या नावावर गट काढला होता. ती माझ्या येऊन पाया वगैरे पडली होती मला, मला म्हणे मला पैशाची मदत कर म्हणे मंदा. तर म्हटलं माझ्याकडे पैसे तर काही नाही आहेत, पण म्हणे मग तुझ्या नावावर गट काढते म्हणे मी. तर म्हटलं काढ म्हटलं, मला दया आली तिची. हो हो हो, तीच तीच तीच, आता लक्षात आलं माझ्या. हो, तिनेच काढलेला आहे गट माझ्या नावावर, बरोबर आहे. तर तिने काय भरला नाही का तो गट? अरे बापरे, असं कसं काय झालं, गट नाही भरला तिने? ती तर म्हणत होती मी काही पण करून पण गट भरेल म्हणे. म्हणजे किती दिवस झाले भरला नाही गट तिने? पाय, ते साहेब खरं सांगून राहिले होते की नाही तुले? तू तर साहेबावरच भडक भडक करून राहिली होती. अव, एवढं थोडं खोटं बोलत असते मंदा कोणी? हो हो हो, जास्त ज्ञान नको देऊ तू मला आता. थांब, त्यांच्याशी थोडंसं बोलू दे मला आता. आणि तू जाऊ शकते आता घरी, घरी जाऊ शकते तू आता.
आलं का लक्षात बाई, आलं लक्षात? हा, तुम्ही तर मलाच खोटं ठरवून राहिल्या होत्या. मी असे आहे, तुम्ही तसे आहे, न पोलिसांना बोलावतो. आता आलं ना लक्षात तुमच्या की गट तुम्ही काढलेला आहे म्हणून? हा, तुम्ही नाही काढला, तुम्ही नाही वापरले पैसे, पण तुमच्या नावावर तर गट उचलला गेला ना?
हो हो, जास्त बोलायची गरज नाही आहे म्हटलं, जास्त बोलायची गरज नाही आहे. केलं ना मी, कबूल केलं ना, जसं लक्षात आलं पाहिजे तसं कबूल केलं ना मी. खोटं बोलली का मी? विसरून गेली होती मी, अशी फालतू गोष्टी विसरून जात असते मी. तर त्या बाईने काढलेला आहे गट, मग मी काय करू आता? त्या बाईने नाही भरले पैसे तर मला काय सांगून राहिले तुम्ही?
हे पहा बाई, नाव तुमचं आहे, पैसे कोणी घेऊ कोणी वापरू, नाव तुमचं आहे, पैसे तुम्हालाच भरा लागतील.
मी कशाला भरणार आहे पैसे? मी कशाला भरणार आहे? मला काय करावं लागते? तर बाईचा ॲड्रेस देते मी तुम्हाला. तर नाही, माझ्याकडे ॲड्रेस पण नाही आहे. पहिले गावात राहत होती ती, आता गावात पण राहत नाही वाटते. अरे बापरे, आता काय करू मी? हां, फोन नंबर आहे तिचा, फोन नंबर आहे, थांबा मी तिला फोन करून विचारते. मंदा, फोन नंबर आहे तर लाव ना मग फोन. हा, लाव फोन त्या गीताबाईले, सांग त्या गीताबाईले म्हणा साहेब आले म्हणा, माझ्या घरी पैसे भर म्हणा पटकन. अगं पण माझ्याकडे, अरे बापरे, माझा पाठ नाही आहे ना नंबर, माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे की नाही ते पण माहीत नाही मला. तुझ्याकडे आहे का गीताबाईचा नंबर? तुझ्याकडे होता ना गं, तुम्ही सोबत सोबत वावरात जात होत्या, तुझ्याकडे असायलाच पाहिजे गीताबाईचा नंबर. हो, आहे माझ्याजवळ. थांब, मीच लावतो गीताबाईले फोन आणि विचारतो. ए सुनीता, स्पीकरवर टाक फोन, स्पीकरवर टाक, मला पण ऐकायचं आहे. हॅलो, हॅलो, कोण बोलून राहिलं? कोण बोलून राहिलं? हॅलो गीताबाई. का वा गीताबाई, माझा नंबरही सेव्ह नाही आहे का तुझ्यापाशी? मी सुनीता बोलून राहिली ना, सुनीता झगडे. ओळखत नाही का मले? भुलली का मले? अ माय, सुनीता बोलून राहिली काय? माय बाई, लय दिवसानं याद आली हो तुले माई. हा, लय दिवसानं फोन केला. कशी काय आहेस? मजेत आहेस ना? हो हो गीताबाई, मजेत हाव मी. अन का हो गीताबाई, गाव सोडून गेली तर काही माहिती नाही केलं बा, सांगले नाही कोणाला, बोलली नाही कोणा संग? तू गाव सोडून गेल्यावर 2-3 दिवसानं माहीत झालं बा आम्हाला तू गाव सोडून गेली, काही माहिती नाही केलं. आता कोणत्या गावात राहते मग तू? आता मी इकडे आली वाशिमले, वाशिमले आली मी राहायले आता. असं का व, वाशिमले गेली का राहायले? हां, असं असं. अव गीताबाई, का हो त्या बचत गट काढला होता ना माझ्या देराणीच्या नावावर, तर तो भरला काऊन नाही?
ओ my, बचत गट नाही व, मी काय काढू बचत गट? म्या नाही काढला बचत गट बिचत गट. आणि ते देराणीच्या नावावर, एवढी खतरनाक बाईच्या नावावर नाही हो माय बाई, काही बोलतं काय? हां, काही नको लावू म्हणा ना. गीताबाई, तू खोटं नको बोलू. ते बचत गटाचे साहेब आले म्हटलं, ते गिस्ता थकले, 3-4 महिने झाले हा गट नाही भरला, ते आतापर्यंत भरता भरला आणि आता 3-4 महिने झाले भरला नाही. तर ते साहेब आले म्हटलं घरी आणि ते माझ्या देराणीला बोलून राहिले. तर माझी देराणी म्हणते गीताबाईला काढून दिलता म्हणते गट, मंदा म्हणते आमची, तर तो गट भरून टाक तेवढा. हा ते साहेब येईल आहेत. आता मी काढलाच नाही तर मी भरू कशी काय? हा भरू कशी काय मी गट? काही नको लावू बिचारे मनानच. तू देराणीनंच काढला असेल, ते भली उठाठेव करत राहते. ते चॅप्टर बाई येते काय साधी सुधी नाही आहे. तिनंच काढला असेल ना, भरणं जोराला तर माझ्या ढकलून दिलं. अरे बापरे, किती खोटं बोलते ही बाई. हा साप खोटं बोलतात, खोटारडी कुणीकडची. दे गं स्मिता, दे माझ्याकडे फोन दे, दे माझ्याकडे फोन दे. हे पाय गीताबाई, चुपचाप न गट भरून टाक. काय लय आता वाढून राहिली फालतूचं मॅटर. हा ते साहेब येल आहेत, फालतूच्या बदलाम्या, फालतूचे भांडणं, काही अर्थ पडेल नाही याच्यात, काही अर्थ निघत नाही याच्यातून. गट भरून टाक. आणि ते साहेब 2000 रुपये घ्यायला तयार आहे सध्याचे, नंतर मग हिशोब पाहू म्हणतात. ओ बाई, मी काढलाच नाही, तुम्ही भरू कशी काय हो बिचारे? हा फालतूचे कामं करू नका तुम्ही. हा मी गाव सोडलं तर काय काय मायावर तुम्ही काय पैसे आहे का तुमच्या माझ्याकडे? काही लावून राहिले, फालतूचे धंदे करून राहिले. एवढे वर्ष संग संग राहिलो ना आपण. ठेव फोन ठेव. हॅलो हॅलो गीताबाई, गीताबाई हॅलो. बाई ठेवला बाई फोन. का व म्हणता आता कसं? ते तर साप म्हणणं करून राहिली. हा ते म्हणते मी गट काढलाच नाही म्हणते. आता कसं मग? हे तर सगळं त्यावर झालं, आता तुलाच भरावं लागतात आता पैसे गटाचे. माय फूट, मी भरणार आहे का? मी भरणार आहे? ती वापरणार आणि मीच पैसे भरणार आहे का? मी तिला पहिलेच खूप मोठी मदत केली म्हटलं माझ्या नावावर गट काढून, आणि आता पुन्हा मीच पैसे भरू का? हे शक्यच नाही आहे म्हटलं. मी नाही भरत तो गट आणि काय काय मला काय करावं लागते?
बाई, तुम्ही जर गट नाही भरसान तर कारवाई तुमच्यावर होईल. नाव तुमचं आहे म्हटलं, आधार कार्ड तुमचं जमा आहे तिथं, म्हणून ते तुम्ही तुमचं पहा काय मॅटर आहे इथं. हां, आम्हाला पैशाची गरज आहे, आम्हाला पैसे पाहिजे. तुम्ही कोणी काय वापरा ना, पण नाव तुमचं आहे. आम्ही रिपोर्ट देतो तुमच्याच नावाचा देऊ.
नाही नाही साहेब, एवढं काही तुम्ही वाढू नका. हां वाशिमला राहते ती बाई, तर तुम्हाला पैशाची गरज आहे ना, आम्हाला फक्त 4-5 दिवसाचा टाईम द्या. उद्या मी सगळ्या गावातल्या बाया जमा करतो आणि सगळ्या बायाला घेऊन जातो तिच्या घरी आणि तुमचे पैसे आणून देतो. तुम्ही काही आता इथे चकरा मारू नका. तुमचा नंबर देऊन द्या मला. तुमचं जसे जसे पैसे भेटले तसे मी तुम्हाला फोन करून घेतो, मग तुम्ही घेऊन पैसे घेऊन जा. हां कारण मंदा घरी एकटी गेली तर मंदाला ते बाई अटपणार नाही, म्हणून पूर्ण गावातल्या बाहेरच न्यायला येईन, तेव्हा ते बाई आम्हाला अटकीन तरी.
ठीक आहे बाई, तुम्ही समजदार दिसता म्हणून ठीक आहे. 4-5 दिवस थांबतो मी. तुम्ही पाहते काय होते त्या बाईचं तर, नाही तर आम्ही याच बाईवर कारवाई करू. नंबर घेऊन घ्या तुम्ही माझा आणि मग मला फोन करून द्या.